नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा एक एक टप्पा आता होताना दिसतोय आणि या प्रत्येक टप्प्यानंतर ज्या गोष्टी चर्चेमध्ये येत आहेत त्या मात्र आता जगाला, देशाला आणि भारतीयांना आश्चर्यकारक ठरणारे दिसत आहेत. त्याच गोष्टी कोणत्या नेमक्या आहेत तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सुरू करूया. मोदी मनातून हरलेत का? खरं तर 2014 मध्ये एक मोठी लाट आली, ती लाट होती मोदी लाट. आणि या 2014च्या निवडणुकीमध्ये चांगल्या चांगल्या काँग्रेसी नेत्यांचे पत्तेगुल झाले आणि 2014 मध्ये मोदी नावाचा करिश्मा अख्ख्या भारतात दिसला आणि मोदी हे सत्तारूढ झाले. खरं तर 2014 मध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर लोकांमध्ये एक चर्चा होती की काँग्रेसला काही दिवस लोक कंटाळतात, परंतु नंतर परत काँग्रेसकडेच येतात. हळूहळू 2019 जवळ यायला लागलं आणि चर्चा सुरू झाली की यावेळेस आता भाजपा पायउतार होणार, कारण काँग्रेसला सत्तेपासून 5 वर्षांपेक्षा जास्त आजपर्यंत कोणी दूर ठेवू शकलेलं नाहीये. परंतु 2019 मध्ये मात्र परत एकदा मोदींचा करिश्मा काम करून गेला आणि 2014 पेक्षा जास्त मताधिक्याने आणि जास्त सीटांनी मोदी पुन्हा एकदा सत्तारूढ झाले. आता मोदींना कोणी हरवणार का, मोदींच्या विरुद्ध कोणी बोलणार का, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आणि मोदी काही लोकांना हुकुमशाह देखील वाटायला लागले. परंतु 2024 ची निवडणूक जवळजवळ येत असताना 2023 पर्यंत भाजपा पुन्हा एकदा बाजी मारणार हे अगदी काँग्रेसमधील लोक सुद्धा खाजगीमध्ये बोलत होते. परंतु मागील 6 महिन्यामध्ये मात्र वारं फिरलंय. मोदींच्या विरोधात आता ठाकरेंची आणि राहुल गांधींची तलवार तळपायला लागली आहे आणि याचाच परिणाम म्हणून की काय मोदी किंवा भाजप आता कुठेतरी बॅकफुटवर जाताना दिसत आहे. या मागे वेगवेगळी कारणं आहेत. त्यामधील एक, राम मंदिर पूर्ण नसताना केलेलं उद्घाटन हे टीकेचं धनी ठरलं. त्यानंतर सोरेन यांना केलेली अटक, अरविंद केजरीवाल यांना केलेली अटक यांनी या अटकेवरून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये उमटलेले पडसाद. खरं तर ज्या देशांना आपल्या देशाशी काही घेणं देणं नाही असे देश सुद्धा अरविंद केजरीवाल यांना न्याय मिळणार का असा प्रतिप्रश्न उभा करायला लागले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये केलेलं गचाळ राजकारण आणि त्याच्या मागे असणारा फडणवीसांचा हात हा सुद्धा लोकांच्या नजरेतून सुटला नाही आणि कुठेतरी फडणवीसांमुळे महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि पर्यायाने मोदी आणि शहा हे बदनाम झाले.
खरं तर महाराष्ट्रामध्ये कधीही कुठल्याही क्रांतिकारी वाटचालीसाठी सुरुवात जर कुठून होत असेल तर ती महाराष्ट्रातून होते. महाराष्ट्र ही संतांची भूमी मानल्या जाते. महाराष्ट्र ही वेगवेगळ्या स्वातंत्र्य योद्ध्यांची भूमी मानल्या जाते आणि याच महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघेल अशा गोष्टी भाजपा आणि फडणवीसांकडून घडल्या. जनता आपल्यावरती प्रेम करत असूनही जनता ज्यांच्या विरुद्ध तुम्हाला मतदान करत होती त्यांच्याच विरुद्ध तुम्ही त्यांना सोबत घेतलं असा एक संदेश महाराष्ट्रातील जनतेत गेला आणि हळूहळू हीच लोक आता भाजपाच्या आणि पर्यायाने मोदींच्या विरोधात बोलायला लागले आणि याचेच परिणाम म्हणजे मोदी आता बॅकफुटवर जात आहे. मोदी बॅकफुटवर जात असताना काही प्रमाणात त्यांचं संतुलन ढासळत ते आता वैयक्तिक टीकेवरती आलेले आहे. शहजादे, राजकुमार अशा प्रकारचे शब्द आता प्रचारामध्ये यायला लागले आणि यावरूनच कळतंय की आता आपली निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर नाही, आता आपली निवडणूक ही आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर नाही, आता आपली निवडणूक ही सुरक्षेच्या मुद्द्यांवर नाही, तर आता आपली निवडणूक घराणेशाहीच्या मुद्द्यावर, आता आपली निवडणूक धर्मांच्या मुद्द्यावर आणि आता आपली निवडणूक जातीपातींच्या मुद्द्यांवरती येऊन ठेपलेली आहे. एक एक टप्पा ओलांडत असताना राजकारण मात्र खालची पातळी गाठतंय. येणाऱ्या काळात हे कुठपर्यंत पोहोचतील हे आपण बघूच, परंतु तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.